श्री स्वामी समर्थ सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपल्या यूट्यूब चॅनेलवरती एक के म्हणजेच एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत. त्याबद्दल मी खूप तुमचे आभार मानते, मनापासून आभार मानते. तुमची साथ आहे म्हणून मी आज इथवर हा दिवस बघत आहे, तुमच्यामुळे बघत आहे. श्री स्वामी समर्थ. त्याची रिडिंग आपण यासाठी करणार आहे की आज स्वामींचा संदेश काय आहे. मला हे इंट्युशन येत आहे की आज स्वामींचा संदेश काय आहे आपल्यासाठी किंवा आपल्या आयुष्यासाठी, किंवा काय त्यांना सांगायचं आहे, किंवा आपली ला लाईफ जे आहे, आयुष्य जे आहे लाईफ, ते कुठल्या मार्गावरती आहे आणि आपल्याला कसं राहायचं आहे किंवा कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत असं स्वामींची इच्छा आहे. आपण ते सगळं फॉलो करूया किंवा त्यातून काहीतरी गायडन्स घेऊया. श्री स्वामी समर्थ. रिडिंगला सुरुवात करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मला गायडन्स द्या की माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये सध्या सिच्युएशन काय आहे, त्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स काय सुरू आहेत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. कालच्या रिडिंगची जे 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 म्हणजे काल मी व्हिडिओ पोस्ट केला होता द डेव्हिलचा, त्याच्यासाठी खूप मला मेसेज आले होते. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये थर्ड पार्टी सिच्युएशन, करणी बाधा हे सगळं डिटेलमध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये दिसत होतं, निघलंसुद्धा तसं. काही गोष्टी अजून आहेत त्यांच्या डीपली, असं म्हणजे आता सगळं सांगता येत नाही आहे, पण त्यांनी सगळी एनर्जी चेक करून घेतली तेव्हा त्यांच्या आयुष्यामध्ये खूप निगेटिव्ह एनर्जी, इतकी भयानक एनर्जी होती की त्यांना स्वामींनीच कदाचित गाईड केलं असावं की तीन दिवस झाले एनर्जी तीच येत होती. आज आज नाही आहे दिसत, दोनच कार्ड्स घेतलेले आहेत मी, पण त्या दिवशी तीन दिवस झालं मला तीच एनर्जी येत होती, सतत एनर्जी तीच येत होती. श्री स्वामी समर्थ. स्वामींचा काय मेसेज आहे तुमच्यासाठी? थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, डेथ आहे. आज पण एनर्जी व्यवस्थित नाही आहे तुमची, काहीतरी आहे असं की कार्ड्स घेते मी आधी, मग तुम्हाला सगळं सांगते व्यवस्थित. थर्ड पार्टी सिच्युएशन का आलेली आहे तुमच्या आयुष्यामध्ये, सध्या काय सुरू आहे. लव्ह रिलेशनचं सुद्धा दिसत आहे, थर्ड पार्टी सिच्युएशन आहे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये सासरकडचे किंवा तुमच्या रिलेटेड किंवा तुमचे पार्टनर आहे त्यांच्याकडची लोकं तुम्हाला भयानक त्रास देण्याचा सुरुवात आहे. तुम्ही आत्ता कायद्याच्या कट कचाट्यामध्ये सुद्धा अडकलेले आहेत.
म्हणजे हे सुरू आहे तुमच्या आयुष्यामध्ये. पण आणि अजून जरी ह्या हा मार्ग तुम्ही स्वीकारलेला नसाल तरीसुद्धा तुमच्या मनात विचार सुरू आहे की आपण या नात्यातून मुक्त व्हावं, बस आता मी कंटाळलेलो आहे, कंटाळलेली आहे, मला आता या नात्यामध्ये राहायचं नाही आहे, होता होईल तेवढं मला या नात्यातून बाहेर पडायचं आहे, मला सहन होत नाही आहे, इतकं तुमचं क्रूरतेनं छळ सुरू आहे सध्या. मनस्थिती खूप बिघडलेली आहे, खूप त्रास सहन म्हणजे खूप त्रास झालेला आहे तुम्हाला. आत्ता सध्यासुद्धा आत्ता आत्ता म्हणजे स आत्तासुद्धा तुम्ही तो त्रास सहन करत आहे की संसारासाठी किंवा संसारासाठी जास्त दिसत आहे. संसारासाठी तुम्ही खूप आकांताने मनाचा आकांत करून तो संसार टिकवण्याचा प्रयत्न करत आहात, पण ते समोरचा व्यक्ती आहे, तुमचा पार्टनर आहे, त्याची म्हणावी इतकी साथ तुम्हाला नाही आहे, तुम्हाला म्हणावा इतका सपोर्ट नाही आहे. मला तर असं वाट आहे वाटत आहे की थर्ड पार्टी सिच्युएशन म्हणजे तुमच्या पार्टनरचं अफेअरसुद्धा कुठंतरी असू शकतं किंवा शंभर टक्के असू शकतं, मी ते खात्रीशीर सांगू शकते. किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये तुमच्या सासू किंवा तुमच्या थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या असू शकणार आहे, शंभर टक्के मी सांगू शकते की यावरती, कारण ही एनर्जी अशी अशी एनर्जी असते ही की ठाम असते, तशी मी इथं ठाम सांगू शकते. तसे ठाम एनर्जी इथं कार्ड्सला बरोबर कार्ड्स जोडून व्यवस्थित इथं दिसत आहेत, त्या पद्धतीनेच मी तुम्हाला सांगत आहे आणि ही एनर्जी तशीच आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, वादविवाद आहे, भांडण आहेत, बहुतेक जावाजावांची भांडणं असू शकतात, भावा भावाभावांची भांडणं असू शकतात, एकतरी तुमचा नवरा तुमच्या विरोधात उभा राहिलेला असू शकतो किंवा तुमची बायको तुमच्या विरोधात, तुमचे सगळे थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या विरोधामध्ये उभा राहिलेली असू शकते. कायदेशीर गोष्टींमध्ये तुम्ही असं वाटत आहे की सध्या आपण जावावं, हे सगळं क्लिअर करावं, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटत आहेत. पण तुम्ही आता असं मनस्थिती आहे की तुमची, मी इतकं चुकत नाही आहे, मी चांगलं राहत आहे किंवा राहते आहे, तरीसुद्धा माझ्या आयुष्यात इतके प्रॉब्लेम का आलेले आहेत, का असं सगळं घडत आहे. मी हे कार्ड दाखवते तुम्हाला. ही व्यक्ती किती रिक्वेस्ट करत आहे त्या व्यक्तीला, घोड्यावर जो व्यक्ती बसलेला आहे त्याच्यासाठी, पण त्याच्या हातात black colour, black and white ह्या एनर्जी आहेत, ब्लॅक अँड व्हाईट एनर्जी आहेत, त्याचा झेंडा त्याच्या हातामध्ये आहे, याची निगेटिव्ह एनर्जी आहे तुमच्यावरती. हे बॉन्डिंग तुमच्या आयुष्यामध्ये आत्ता सुरू आहे. एनर्जी स्वामींची मेसेज तुमच्यासाठी काय आहे, तुम्ही स्वामी भक्तसुद्धा असू शकता किंवा स्वामींचं नामस्मरण करत असाल की हे स्वामी, हे माझ्या आयुष्यात जे काही सुरू आहे ते तुम्ही लवकरात लवकर क्लिअर करा आणि लवकरच हे यातून मला बाहेर काढा, असं तुमची एनर्जी असू शकते, असू शकते. मी अजून घेते एनर्जी तुमची. श्री स्वामी समर्थ मला क्लिअर करू कळू दे की माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यात डेथ आणि थर्ड पार्टी सिच्युएशन का आलेली असावी.
Shri Swami Samarth. Third party situation का आलेली असावी? येस, मगाशीच मी स्वामी समर्थांचं नाव घेतलं, त्याच्याचप्रमाणे ही रिडिंग आहे की स्वामींची एनर्जी तुम्हाला असू शकते, एकतरी बाळूमामाची असू शक असू असू शकते, स्वामी समर्थांची असू शकते किंवा बिरोबाची असू शकते. अजून दोन एनर्जीज आहेत, त्या मला आता नाव आठवत नाही आहे ते. काल पण असंच झालं, त्या देवाचं मला नाव आठवत नव्हतं, पण देव आहे तो आत्ता पण तीच एनर्जी मला आत्ता सध्या आठवत नाही आहे, कारण एका क्लायंटची एनर्जी होती की त्यांच्यावरती म्हणजे त्यांची एनर्जी जी आहे त्याच्यामध्ये ही एनर्जी आली होती, पण ते नाव देवाचं मला अजून तरी आठवत नाही, अजून आत्तासुद्धा मला ते आठवत नाही आहे. त्यांना सांगायचं होतं ते मला नाव, पण ते विसरलं. ते नाव काय आहे मला अजून पण ते मी गेलेली आहे तिथे, खूपदा गेलेली आहे, पण ते मला आत्ता आठवत नाही आहे. मला म्हणजे ते समजत नाही आहे की नाव काय आहे त्या देवाचं. मी खूपदा गेलेले आहे तिथं, माझे म्हणजे देव आहेत तिथं. पण ज्यावेळेला हे तुम्हाला एनर्जी सांगायची असेल, जेव्हा तुम्हाला रहस्य एखादं कळायचं असेल, तर ते आपल्या मनानंच ते झाकून जात असतं, ते तुमच्यापर्यंत पोचू नये ह्याचासुद्धा प्रयत्न होत असतो ह्या निगेटिव्हिटीचा. ह्या सगळ्या कारणामध्ये तुमच्या थर्ड पार्टी आयुष्यामध्ये येण्यासाठी किंवा तुमच्या नवरा बायकोमध्ये प्रॉब्लेम होण्यासाठी काही तिसऱ्या व्यक्तीचा हात असू शकतो, हे शंभर टक्के आहे. पण हात आहे हे देवाधर्माच्या कार्यातून आहे, तंत्रबाधेतून आहे किंवा एखादी क्रिया केलेली आहे, अशा थ्रू आपण ही एनर्जी बघूया. ही एनर्जी असू शकते का श्री स्वामी समर्थ? ही एनर्जी असू शकते का या दोघांना पार्टनरांना वेगळं करण्यासाठी? ही एनर्जी असू शकते का? ही एनर्जी असू शकते का श्री स्वामी समर्थ? ही एनर्जी असू शकते का? हां, असू शकते, शंभर टक्के मी सांगू शकते की ही एनर्जी आहे, तुमच्यावरती आहे. एक लेडीज आहे, एक जेंट्स आहे. एक लेडीजची एनर्जी जास्त आहे, जे की तुमच्या आयुष्यामध्ये जास्त तीव्रता निर्माण करत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या पार्टनरची एनर्जी चांगलीच आहे, ते कधी तुमच्याशी वाईट वागलेले नाही आहेत, पण त्यांच्या शा त्यांच्या भोवती जो ऑरा आहे, त्यांच्या आजूबाजूला जी वातावरण आहे त्याच्यामुळे त्यांचं सगळं वागणं चेंज झालेलं आहे. आणि थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये एक व्यक्ती असू शकते किंवा व्यक्ती जरी नसेल तरी तुमच्या त्यांच्याजवळ असं कोणतरी आहे की ते त्यांना सपोर्ट देते ह्या सगळ्या गोष्टींसाठी. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडवून आणण्यासाठी, सगळ्या गोष्टी कायदेशीर करून आणण्यासाठी, भले जरी आता कायदेशीर गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये जरी सुरू नसल्या तरीसुद्धा तुमचं मन वळत आहे तिकडं. एकतरी तुमचं मन किंवा तुमच्या पार्टनरचं मन, हे मला माझ्या ह्या व्यक्तीबरोबर राहायचं नाही आहे, तुम्हाला असं वाटत आहे की मला या व्यक्तीसोबत राहायचं नाही आहे, अशी जर एनर्जी तुमची असेल तर मग एकदा पर्सनल रिडिंग घ्या, तुम्ही चेक करून घ्या की नेम नेमकं तुमच्यामध्ये म्हणजे कोणी काही केलेलं आहे का किंवा तंत्रक्रिया वगैरे तुमच्यावर आहे का किंवा थर्ड पार्टी सिच्युएशन म्हणजे नेमकं कोणती आहे. इथे थर्ड पार्टी सिच्युएशन तर जास्त एनर्जी अशी दिसत आहे की एकतरी तुमच्या पार्टनरची आई आणि बहीण ही स्ट्रॉंग एनर्जी आहे आणि दुसरी एनर्जी जी जी दिसत आहे ती थर्ड पार्टी म्हणजे तुमच्या पार्टनरची तिसरी व्यक्ती. अशा तीन एनर्जीज इथं दिसत आहेत. जास्त स्ट्रॉंग एनर्जी आहे ती या थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये आहे ती तीच दिसत आहे. जास्तीत जास्त एनर्जी तीच आहे आणि ती व्यक्तीनं अशासाठी केलेलं आहे की तुम्हाला ती तुम्ही नको आहे, तुम्ही त्या व्यक्तीला नको आहे, त्या व्यक्तीसोबत तुमचं रिलेशन राहावं, तुम्ही त्या व्यक्तीसोबत राहावं असं त्यांची कधीच इच्छा नव्हती आणि कधी वाटतसुद्धा नाही की तुम्ही त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे. आणि तुम्हाला आत्ता जो त्रास होतोय हे त्यांच्या मनासारखं होतं आहे आणि ते खूप मजेत आहेत की तुम्हाला हे त्रास होतोय. त्यांची अपेक्षा होती तसंच सगळं घडत आहे आणि तशीच तुम्ही एनर्जी त्यांना देत आहात, हे चुकीचं आहे. तुम्ही ही एनर्जी त्यांना देऊ नका किंवा डिस्टर्ब आहे हे असं दाखवू नका. हे तुमचं दाखवण्याप्रमाणे किंवा तुम्ही डिस्टर्ब आहे, घरात वादविवाद सुरू आहे, ह्या सगळ्या गोष्टींमुळे ती व्यक्ती अजून जास्त तुम्हाला म्हणजे तुमच्याकडे ती एनर्जी सुरू होत आहे, झालेलीच आहे थोडक्यात म्हणजे तुमच्याकडे येण्यासाठी. अजून असं आहे की पैशा रिलेटेडसुद्धा काही तुम्ही कुणाकुणाचा असेल पैशा रिलेटेड काही छळ किंवा पैशा काही कमतरता किंवा तुम्हाला पैसे खर्चायला न देणे किंवा तुमच्या काही गरजा आहेत त्या तुमच्या पार्टनर तुमच्या गरजा पूर्ण करत नसतील किंवा तुम्ही घरच्या कटकटीला कंटाळून पैसे रिलेटेड काही गोष्टी आहेत म्हणजे घर खर्च करणे किंवा काही गोष्टी, ह्या सगळ्या तुमच्या गोष्टी कंप्लीट होत नाही आहेत. बाहेर जाऊन ते काम करावं किंवा त्या गोष्टीसाठी म्हणजे घरच्या काही खर्चासाठी बाहेर जाऊन कष्ट करावं किंवा काय करावं याच्यामध्ये सुद्धा तुमचं मन लागत नाही आहे. सगळ्या गोष्ट तुमचं सगळं डिप्रेशनमध्ये सगळा सगळा तुमचा मूड गेलेला आहे. घरच्या कोणत्याच गोष्टींमध्ये तुमचं मन लागत नाही आहे आणि त्यामुळे तुमचं कामाचं कामाच्या तणावावर कामाच्या गोष्टींवर तुमचा तणाव असा पडला की तुमच्या सगळ्या गोष्टी सगळ्या डिस्टर्ब होत चाललेल्या आहेत. खूप वाईट एनर्जी आहे ही. आणि स्वामी सेवा स्वामी सेवा आहे तुमची, स्वामी सेवा करत राहा. स्वामी सेवेतूनच हा सगळा संदेश तुमच्यासाठी आहे. पण गायडन्स तुमच्यासाठी काय आहे हे सगळं दिसत. पण तुमच्या आयुष्यामध्ये एक पार्टनर असा दिसत आहे की हा खूपच रॉयल आहे व्यक्ती, म्हणजे थर्ड पार्टी सिच्युएशन जे आहे, जो व्यक्ती आहे तो खूप रॉयल आहे, खूप पैसा तो ओतत आहे की तुमचं हे रिलेशन टिकू नये किंवा तुमच्या दोघांमध्ये वादविवाद व्हावा किंवा राहणीमान त्याचं त्याचं स्टेटस असेल असे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्या खूपच स्ट्रॉंग आहेत, छान आहेत. त्या असं त्यांना फील होत आहे की तुम्ही हे तुम्ही त्यांना तुमची बरोबरी नाही झाली पाहिजे.
त्यांचं व्यक्तिमत्व खूप उंचावर राहिलं पाहिजे तुमच्यापुढे आणि तुम्ही त्यांना खटकत आहात, त्याचा निर्णय त्यांनी हा असं तुम्हाला त्रास देण्यासाठी केलेला आहे आणि याचं भांडवल म्हणून तुमच्या पार्टनराचा वापर केलेला आहे. ही स्ट्रॉंग एनर्जी आहे इथे पूर्ण या एनर्जीमध्ये. मी याच्यामध्ये गायडन्स काय आहे तुम्हाला हे मी सांगते, तुम्हाला काय केलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ गायडन्स काय असू शकतो यामध्ये मला प्लीज श्री स्वामी समर्थ गाईड करा की माझे व्ह्युअर्स आहेत, माझे क्लायंट आहेत, माझे व्ह्युअर्स जे आहेत खूप मनापासून ही एनर्जी बघत असतात, यांना यातून जे खरं योग्य आहे तोच गायडन्स द्या, जे की ते यातून फॉलो करून आयुष्याची एक नवीन सुरुवात करू शकतील. श्री स्वामी समर्थ. हम्म. तुमचे विरोध जे आहेत त्यांना लांबच ठेवा, कारण त्यांच्यापासून तुम्हाला धोका आहे. त्यांची अमावस्या पौर्णिमा तुम्हाला त्रास देण्याची संकल्पना जास्त आहे. हा असा पूर्णपणे स्वामींचा संदेश आहे तुम्हाला की तुमचे विरोधक तुम्हाला कधीही धोका देऊ शकतात, कधीही तुम्हाला फसवू शकतील. जे जे आधी मी रीडिंगमध्ये ज्या व्यक्तींची नावं घेतली त्या व्यक्तींना तुम्ही कधीही जवळ येऊ दे देऊ नका. एकतरी तुमचा संपर्क त्यांच्याशी येईल आणि तुमचं मनस्थिती बिघडेल, अशा काही गोष्टी तुम्ही करू नका जे की तुम्हाला त्रास होईल. या सगळ्यातून वातावरणावर लक्ष ठेवा, कारण वातावरणामध्ये जे काही घडत आहे, ज्या काही गोष्टी होत आहेत त्याचं वातावरणावरती नि म्हणजे केंद्रित करायला शिका की काय नेमकं घडत आहे, काय सुरू आहे. फक्त वायबल होऊन तुम्ही निर्णय कोणता घेऊ नका, बडबड करू नका, चिंता करू नका किंवा तुमच्या अंदाजपंची दुसऱ्याला त्रास देण्याचा प्रयत्न करू नका किंवा स्वतःही करून घेऊ नका. कारण वातावरण काय सांगत आहे तुम्हाला, वातावरणाचे सिच्युएशन काय आहे हे पहिला महत्त्वाचं समजून घेणे तुम्हाला गरजेचं आहे. मगच तुम्ही त्याचा निर्णय घेऊन समोरच्याला बोलू शकता. आज पण अमावस्येची एनर्जी आहे, अमावस्या फुलमूनची एनर्जी आहे. New moon in Aries, go for it. अमावस्येची energy आहे, मूनची आहे, न्यू मूनची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जर एखादी गोष्ट घडत असेल किंवा अमावस्याच्या दिवशी काही गोष्टी जर घडत असतील याचा पूर्णपणे अभ्यास करा. या गोष्टीतून तुम्हाला काय शिकवण मिळते आहे किंवा काय चांगल्या गोष्टी मिळत आहेत किंवा नकारात्मकसुद्धा गोष्टी काय घडत आहेत याचा बारकाव्याने अभ्यास तुम्हाला करायचा आहे. आणि या रीडिंगचा पूर्ण इतिहास फक्त अमावस्येच्या प्रहरातच झालेला आहे आणि या प्रहराचा तुमच्यावरती खूप खूपच नकारात्मक ऊर्जा जास्त पडलेली आहे, त्यामुळे तुम्हाला हा त्रास होत आहे. आणि इथंसुद्धा स्वामींचा संदेश हाच आहे की तुम्हाला अमावस्येच्या वेळेस असं बघायचं आहे की काय घडत आहे, चांगल्या गोष्टींचा लाभसुद्धा घ्यायचा आहे, पण वाईट गोष्टी जर घडत असतील तर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला लक्ष ठेवून बघायचं आहे की काय नेमकं घडत आहे आयुष्यामध्ये, या गोष्टींमुळे माझ्या आयुष्यात काही चेंज सुरू आहे का. हा संदेश आहे, मॅ मेसेज आहे स्वामींचा तुमच्यासाठी. आणि हे किती दिवसापासून तुमच्या आयुष्यात सुरू आहे आणि कधी थांबणार आहे हे मी तुम्हाला सांगते. श्री स्वामी समर्थ. जेव्हा तुम्हाला या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील तेव्हाच तुम्ही याच्यावर विश्वास ठेवू शकता की हे माझ्या आयुष्यातून गेलेलं आहे. तोपर्यंत जोपर्यंत तुम्हाला त्रास आहे तोपर्यंत हे तुमच्या आयुष्यातून जाणार नाही आहे. जोपर्यंत तुमच्या आजूबाजूला लोकं आहेत तोपर्यंत ती बदलत नाहीत तोपर्यंत तुम्ही कधीच स्वतःला मान्य करून घेऊ नका की आता परिस्थिती हे गोड बोलत आहेत याचा अर्थ की माझी परिस्थिती सुधारली. ह्याच्यावर तुम्हाला ही लक्ष ठेवायचं आहे. हा सुद्धा मेसेज आहे तुमच्या तुमच्यासाठी. आणि गेले तीन वीक झाले तुम्हाला खूप त्रास होत आहे, त्यातून सुद्धा तुम्हाला खूप काही त केलेलं असं दिसत असेल किंवा मागे त्रास खूप होता पण आता हल्ली जास्त होत आहे, तरीसुद्धा ही एनर्जी चेक करा, कारण तुम्हाला गरजेचे आहे की ह्या रिडिंगमध्ये जे ज्यांना ज्यांना ही एनर्जी मॅच झालेली आहे त्यांना अमावस्येच्या प्रहारामध्ये कोणता त्रास होत आहे याच्याकडे जास्त लक्ष देणे गरजेचे आहे. एक वर्षाची एनर्जी दिसत आहे, एक वर्ष झालं या गोष्टीचा इफेक्ट आहे तुमच्यावरती, त्यामुळे सुद्धा तुम्हाला त्रास होताना दिसत आहे. आणि येणाऱ्या कमीत कमी आठ महिन्यापर्यंत तरी, आठ ते नऊ महिन्यापर्यंत तरी ही एनर्जी तुमच्यावरती राहणार आहे. तुमची या वेळेमध्ये काय होईल आणि काय नाही ह्याचा डेथ आहे, त्यामुळे या आठ महिन्यामध्ये तुम्हाला खूप कंट्रोल करावं लागणार आहे, स्वतःला एक मॅनेज करून ठेवावं लागणार आहे, स्वतःची परिस्थिती हँडल करून व्यवस्थित आपल्याला आपला संसार व्यवस्थित राहील याची काळजी करून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी सुद्धा तुम्ही माझी पर्सनल एनर म्हणजे ए रिडिंग घ्या, जे की तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील की आयुष्यामध्ये नेमकं काय गोष्टी बदलायची गरज आहे आपल्याला, किंवा आपले पार्टनर असं का वागत आहेत, किंवा त्यांची एनर्जी स्थिर ठेवण्यासाठी तुमच्या बाजूने स्थिर ठेवण्यासाठी काय करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टींचा मी म्हणजे पर्सनल रिडिंगमध्ये तुम्हाला याचं गायडन्स देईन. ते काय मी तुमची एनर्जी बघून मी तुम्हाला सगळं सांगेलच, पण या गोष्टी सगळ्या फॉलो करायला देखील तुम्ही विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.